मी प्रशांत किसनराव गायकवाड, राहणार ओळदा, तालुका Malkapur, Malkapur नांदुरा विधानसभा हे निवडणूक, या निवडणुकीमधील भाजपचे अधिकृत उमेदवार चैनुभाऊ संचेती आणि यांनी माझ्या गावात केलेले कामं, पहिले सर्वप्रथम त्यांनी माझ्या गावात एक सभामंडप, प्रत्येक समाजकीय सभामंडप बांधून दिलेला आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे जे आर्थिक मदत होते, जे दोन पैसे वाचता ते केलेलं आहे. आणि माझ्या गावामध्ये असं होतं की पाण्याची समस्या एकदम बिकट होती, कारण की माझं गाव बिन पाण्याचं म्हणून असं ओळखलं जात होतं. पण भाऊंनी पाचगाव योजना म्हणून माझ्या गावाला पूर्ण पाणी आणून दिलं. एक स्पेशल हौद यूज वगैरे म्हणजे पूर्ण गुराढोरांचा सर्व समस्या हे भाऊनं मिटून दिली. त्याच्या बादमध्ये भाऊनी एक खंडोबा मंदिर धनगर समाजाकरता एक मंदिर बांधून दिलेलं आहे. त्याच्या बाद गाव रस्ते म्हणजे शेतरस्ते जोडणी भाऊनी हे स्वतः त्यांच्या कारणातून केलेली आहे. एकमेव नेता आमचा असा आहे चैनुभाऊ संचेती की तो गोरगरीब सर्व गोरगरिबांचे कामं करतो.